नमस्कार, आज का स्पेशलमध्ये मी अश्विनी शिंदे तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण एक स्वीट डिश बनवणार आहोत, तर ते म्हणजे बालुशाही. तर बालुशाही बनवण्यासाठी आपण किती प्रमाण घ्यायचं, त्याची चाचणी कशी बनवायची हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर चला तर मग आपण आपल्या रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आपण बालुशाही बनवण्यासाठी या साईजचे बघा दोन कप मी मैदा घेतलेला आहे आणि मैदा मी व्यवस्थित असा चाळून घेतलेला आहे बघा. तर आता आपल्याला बालुशाही करताना मैदा घेताना मोजूनच घ्यायचा आहे बघा, म्हणजे अंदाजे घ्यायचं नाही, त्यामुळे प्रमाण कमी जास्त होतं. तर आता मैद्यामध्ये आपण अर्धा कप तूप घालणार आहे. तुम्ही तुपाऐवजी डालडा घातला तरी चालेल. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे, जास्त नाही. आणि त्यानंतर अर्धा टीस्पून मी बेकिंग पावडर घेतलेली आहे बघा. आपल्याला बेकिंग पावडर पण जास्त वापरायची नाही. आणि आता आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि आपल्याला याचा गोळा बनवायचा नाही, थोडंसं पीठ असं सुट्टं सुट्टं ठेवायचं आहे. आणि तूप व्यवस्थित मिक्स झालं की याच्यामध्ये मी थोडंसं दही घालणार आहे. तर आता मैद्याला तूप व्यवस्थित असं चोळून झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण पाऊण कप दही घालायचं आहे बघा. दही पण ऑप्शनल आहे, असेल तर घालायचं, नाही तर काही हरकत नाही. आणि त्यानंतर आपण याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे परत. जर तुम्हाला हे पीठ थोडंसं सुट्टं सुट्टं वाटत असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी घातलं तरी चालेल.
तर तर आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे. आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडंसं घालायचं आहे बघा. आणि एकदम असा घट्ट गोळा बनवायचा नाही, आपल्याला एकदम सुट्टं सुट्टं पीठ ठेवायचं आहे. तुम्हाला दाखवते मी कसं बनवायचं ते आता. तर आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आता आपल्याला हे असंच दाबून झाकून ठेवायचं आहे. एक पंधरा मिनटं आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान असं पीठ आपलं मुरलं जातं. आणि आपलं पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण याचा पाक बनवून घेऊयात. तर आता चासणी बनवण्यासाठी मी ह्या एक कप साखर घेतलेली आहे. आपल्याला दीड कप साखर घ्यायची आहे, कारण आपण दोन कप मैदा घेतला तर दीड कप आपल्याला साखर लागेल. आणखी अर्धा कप. आणि त्यानंतर याच कपाने आपल्याला अर्धा कप पाणी ओतायचं आहे बघा. तर अर्धा कप आपण पाणी ओतून घेऊयात. आणि त्यानंतर आता आपण गरम करून घेऊया चासणी. चासणी यायला वेळ लागतो, कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं लागतात. तर आपल्याला चाचणी आली का नाही हे सारखं चेक करायचं आहे. तर आता आपली चासणी होत आलेली आहे. चासणी कशी आली ते ओळखण्यासाठी आपल्याला पळीमध्ये घेऊन असं सोडायचं आहे बघा. आणि एक तारी चासणी बनवायचं आहे आपल्याला. एकदम जास्त घट्टही नाही करायची, जास्त घट्ट केली तर काय होतं, जेव्हा आपण बालुशाही बनवतो तेव्हा त्याच्यावरती साखर येते. आणि जास्त कच्ची पण नाही बनवायची, कच्ची बनवली तर एक दोन दिवसात बालुशा बालुशाहीला बुरशी येते. त्यासाठी चासणी आपली एकदम परफेक्ट झाली पाहिजे. तर आता आपली चासणी होत आलेली आहे बघा. तर आता आपली चासणी तयार झालेली आहे बघा. हे बघा कशी तार चढते. तर आता चासणी घट्ट होऊ नये त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये एक दोन लिंबाचे थेंब पिळायचे आहेत बघा. लिंबू टाकलं की मग चासणी घट्ट होत नाही. आणि चासणी बनवताना त्याच्यामध्ये इलायची टाकायची नाही, नाहीतर त्याचा वास जातो. आता चासणी तयार झालेली आहे तर त्याच्यामध्ये आपण इलायची टाकून घेऊयात. आणि त्यानंतर थोडासा खायचा कलर टाकायचा टाकायचा आहे बघा. ऑरेंज कलर घेतलेला आहे.
आणि आता आपली चासणी तयार झालेली आहे. तर आता आपण बालुशाही बनवून घेऊयात. आपलं बालुशाहीचं पीठ पण एकदम व्यवस्थित भिजलेलं आहे बघा. तर आता आपण याच्या बालुशाही बनवून घेऊयात. अशा प्रकारे बनवून आपल्याला त्याला मध्ये एक होल करायचा आहे आणि होल असं जास्त मोठं करायचं म्हणजे जेव्हा आपण पाकात सोडतो ना बालुशाही तर त्याच्यामध्ये पूर्ण असा पाक जातो, त्यासाठी होल थोडंसं मोठं करायचं आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या बालुशाही बनवून घेऊयात. तर आता आपल्या बालुशाही बनवून झालेल्या आहेत आणि आपल्याला बालुशाही एकदम गोल पण नाही बनवायची, थोड्याशा अशा चिरा होऊन द्यायच्या म्हणजे पाक त्याच्यामध्ये व्यवस्थित बसू शकतो. तर आता आपण याला तळून घेऊयात. बालुशाही तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल ओतलेलं आहे आणि आपल्याला तेल जास्त गरम करायचं नाहीये, एकदम मंद आचेवर तळायचे आहे बालुशाही. आणि बघा जास्त गरम नाही, थोडंसं थंडच आहे तेल. तर आता आपण याच्यामध्ये बालुशाही सोडून घेऊयात. गरम तेलामध्ये सोडलं तर काय होतं, ते लगेच वरती येतात आणि लाल होतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. त्यासाठी आपल्याला थोडंसं तेल थंड आहे तोपर्यंतच बालुशाही सोडून घ्यायचे आहेत बघा. आणि जसं जसं ते तळले जातात तसं तसं ते फुगून वरती येतात, आपल्याला ते पटकन पलटी पण नाही करायचे. बालुशाही तळताना कधीही घाई करायची नाही, एकदम मंद आचेवर आपल्याला बालुशाही तळून घ्यायची आहे बघा, नाहीतर मग थोडीशी कच्ची राहते ते. हे बघा आता आपले बालुशाही हळूहळू तळून वरती यायला लागलेले, थोडीशी फुगून बघा. आपण बालुशाही करताना लहान साईजचेच करायचे, कारण जेव्हा ते तळले जाते तेव्हा ती थोडीशी फुगून मोठी होते. तर आता आपण बालुशाही पलटी करून घेऊयात. हे बघा पाठीमागच्या साईडनं पण किती लाल असे झालेले आहे, एकदम लालसर कलर येईपर्यंत आपल्याला बालुशाही तळून घ्यायची आहे बघा. आता आपली बालुशाही तळून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे. तर आता आपण ती काढून एका प्लेटमध्ये घेऊयात.
आणि बालुशाही काढून झाली की आप-, की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्या थोडंसं थंड झालं की मग त्यानंतर आपल्याला दुसरे बालुशाही सोडायचे आहेत. तर आता हे बालुशाही जेव्हा गरम असतात तेव्हाच लगेच आपल्याला हे पाकामध्ये टाकून घ्यायचे आहेत बघा. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि दोन मिनटं झाले की आपल्याला हे दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता बालुशाहीला पाक व्यवस्थित असं लागलेला आहे बघा. तर आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे आपली क्रिस्पी अशी बालुशाही बनवून तयार झालेले आहे बघा, किती छान असे झालेले आहे. तुम्ही पण घरी ट्राय करा आणि तुम्हाला बालुशाहीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आज काय स्पेशलला को जर कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.